मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक भयानक अनुभव घेऊन आलेलो आहे. तर ही स्टोरी आहे एका लिफ्टची, लिफ्ट क्रमांक चार. आता लिफ्ट म्हटली तर आपण आपल्या बिल्डिंगमध्ये रोज येण्याजाण्यासाठी वापरणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण कधी कोणी त्याच्यात विचारही केला नसेल की ह्याच्यात कदाचित आपल्याला भयानक अनुभव येऊ शकतो. तर लिफ्ट क्रमांक चार ही एक bhaykatha आहे. मुंबईतील एका मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये चार लिफ्ट होत्या. पहिल्या तीन लिफ्ट नेहमी वापरल्या जात, पण चौथी लिफ्ट, लिफ्ट क्रमांक चार कधीच वापरली जात नव्हती. नवीन कर्मचारी आले की विचारायचे की लिफ्ट का नाही वापरली जाते, पण जुने कर्मचारी सांगायचे ती लिफ्ट बंद आहे आणि ती तशीच राहू दे. म्हणजे नेहमी कोणी ना कोणी येऊन विचारायचं, पण त्या विषयाची टाळाटाळ केली जायची. आता इथे अमोल नावाचा एक व्यक्ती त्या I T कंपनीत नोकरीला लागला. त्याला रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करावं लागायचं. एके रात्री उशीर झाल्यामुळे तो एकटाच ऑफिसमध्ये होता. त्याने त्याचं काम संपवलं आणि बराच उशीर झालेला. रात्रीचे साधारण अडीच तीन वाजले असतील. तिन्ही लिफ्ट बंद होत्या, त्यामुळे त्यांनी पायऱ्यांनी चालत जाण्याचा विचार केला. जसा तो आपली बॅग घेऊन ऑफिसच्या बाहेर आला, म्हणजे मेन डोअरच्या बाहेर आला, जसा तो पायऱ्यांजवळ जाऊ लागला त्याच क्षणी चौथ्या लिफ्टचा आवाज आला. ती लिफ्ट आपोआप उघडली. आत दिवे मंद लागलेले होते आणि लिफ्टही सुरक्षित दिसत होती. तेव्हा अमोलने विचार केला, कदाचित ही लिफ्ट बंद नसावी किंवा कोणीतरी काम करून चालू केली असेल, त्यामुळे आपण ती लिफ्ट वापरायला काही हरकत नाही आहे. आणि असं बोलत तो आत शिरला. लिफ्टचा दरवाजा बंद झाला आणि अमोलने ग्राउंड फ्लोअरचे बटन दाबलं, पण लिफ्ट वर जायला लागली. त्यांनी लिफ्टची सगळे बटणं दाबून लिफ्ट थांबवण्याचा प्रयत्न केला, पण लिफ्ट काही थांबत नव्हती. लिफ्ट थेट नवव्या माळ्यावर जाऊन थांबली. दरवाजा उघडला. सगळीकडे काळोख पसरलेला होता. त्या मजल्यावरच्या काही लाईटी बंद चालू बंद चालू असा प्रकार घडत होता. समोर अंधार आणि एक लांब गल्लीसारखा कॉरिडॉर होता. तिथे कोणीच नव्हतं, पण हवेत एक विचित्र थंडावा होता. तेवढ्यात अमोलला एका कोपऱ्यात एक बाई उभी दिसली, पांढऱ्या साडीत आणि डोकं खाली झुकवलेलं. अमोल घाबरला, पण त्यांनी पुढे जाऊन तिच्याशी बोलण्याचं ठरवलं. घाबरत घाबरत तिच्या जवळ आला आणि त्या बाईला विचारलं, मॅडम तुम्ही इथे काय करता? ती काहीच बोलली नाही आणि एका क्षणात तिथून गायब झाली.
आता तिकडे नक्की काय होत होतं त्याला काहीच कळत नव्हतं. त्यांनी चारी बाजूला नजर फिरवली, पण ती समोर उभे असलेली बाई एका क्षणात कुठे गेली हे त्याला कळतच नव्हतं. आता मात्र अमोलच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्याने पुन्हा लिफ्टमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण आता ती लिफ्टसुद्धा गायब झाली होती. तिथे ती लिफ्टच नव्हती. अचानक आजूबाजूला लुकलुकत होणाऱ्या, बंद चालू होणाऱ्या लाईटी आता हळूहळू हळू डीम होऊ लागल्या आणि त्याच्या मागून हळूहळू आवाज यायला लागले.
आलास आलास.
अमोल मागे वळला आणि ती बाई त्याच्या अगदी मागेच उभी होती. तिला पाहून त्याचं अख्खं शरीर जणू दगडच झालं. तो किंचाळू लागला, पण तो आपल्या बॉडीला एक इंचसुद्धा हलवू शकत नव्हता. जणू त्याला कोणीतरी तिथे पकडून ठेवलेलं आहे. काही क्षणात शरीरावरचा भार कमी झाला आणि ते होताच अमोलने तिथून धावायला सुरुवात केली. पण त्याहून भयानक गोष्ट म्हणजे त्या कॉरिडॉरला शेवटचं टोकच नव्हतं. तो धावत होता तरीही कॉरिडॉरचा शेवट येतच नव्हता. आणि अचानक त्याला लिफ्टची घंटा ऐकू आली. तीच लिफ्ट क्रमांक चार पुन्हा समोर आली होती. दरवाजा उघडला. अमोल कसाबसा आत शिरला आणि बटन दाबलं. दरवाजा बंद झाला आणि लिफ्ट पुन्हा ग्राउंड फ्लोअरला आली. अमोल झटकन त्या लिफ्टमधून बाहेर आला आणि समोर बसलेल्या सिक्युरिटी गार्डला त्यांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. मी त्या बाईला पाहिलं, ती अजूनही वरच्या मजल्यावर आहे. तेव्हा सिक्युरिटी गार्ड त्यांना म्हणाला, साहेब, नववा मजला दहा वर्षांपूर्वी बंद करण्यात आला आहे आणि तिथे कोणीच नाही. तितक्यात अमोलने मागे वळून पाहिले. लिफ्ट क्रमांक चार पुन्हा आपोआप उघडली होती आणि आतून त्याच बाईचा हसण्याचा आवाज येत होता. अमोलने त्याच क्षणी ती कंपनी आणि तो जॉब सोडण्याचा विचार केला आणि त्या दिवशी त्याच्यासोबत जे काही घडलं ते अमोल मला वाटतं कधीच विसरलेला नसेल. पण मित्रांनो, अमोल तर हा अनुभव घेऊन तिथून निघून गेला, पण आता त्या लिफ्टचा पुढचा प्रवासी कोण? तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील येणाऱ्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. असंच पुन्हा भेटू आपल्या पुढच्या स्टोरीमध्ये Telling Tales.